मला हेही सांगितलं पाहिजे की आता जो काही महानगरपालिकेचा आठशे कोटी रुपयाचा हिस्सा आहे तोही आपण HUDCO च्या माध्यमातून महानगरपालिकेला उपलब्ध करून दिलाय. पुढच्या महिन्याभरामध्ये त्याचं सगळं सायनिंग होईल आणि ते पैसे देखील उपलब्ध होतील. त्यामुळे महानगरपालिकेच्या हिस्स्याची चिंता आता उरलेली नाही. आणि म्हणून मध्यंतरीच्या काळात श्रीकांत वगैरे सगळे चिंतेमध्ये होते की साहेब आठशे कोटी रुपये झाले पण उरलेले सत्तावीसशे आहेत, उरलेले पैसे कुठनं येणार? तर आता त्याचीही चिंता उरलेली नाही. तेही पैसे हे पूर्णपणे त्या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिलेले आहेत. मला विश्वास आहे की आता उरलेली योजना ही वेळेमध्ये पूर्ण होईल. खूप अडचणी या योजनेमध्ये आल्या आणि काही सुरस आणि चमत्कारिक कथा देखील तयार झाल्या, कारण योजना ज्यावेळेस डिझाईन झाली त्यावेळेस राष्ट्रीय महामार्ग वेगळीकडे होता, मग राष्ट्रीय महामार्ग झाला त्याच्या खाली मध्यभागी योजना आली. अशा अनेक अडचणींचा सामना करत करत पण आज ही योजना आता टप्प्यामध्ये आलेली आहे आणि मला विश्वास आहे, सांगू ना पुढच्या तीन महिन्यात श्रीकांत डिसेंबर पर्यंत ही योजना कंप्लीट करायची आहे. जरा त्याच्याकरता पूर्ण ताकद लावा आणि ही योजना आता राहिलंच काय, फार कमी गॅप्स राहिले आहेत तुमचे, छोट्या छोट्या गॅप्स आहेत, त्याला पटापट पूर्ण करा आणि पुढच्या तीन महिन्यामध्ये ही योजना डिसेंबर पर्यंत आपल्याला कशी करता येईल अशा प्रकारचा प्रयत्न हा आपण निश्चितपणे करूया.